उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे. उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे. बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा, उदय होगा,
उदय होगा,
रोके ना रुकेगा, उदय होगा,
उदय होगा,
अंबर भी झुकेगा, उदय होगा.
उदय होगा.
वैशाली ताई सुनील मोगरे आणि आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्रजी सोनवणे यांच्या प्रचाराच्या प्रित्यर्थ आज मावळचे लोकप्रिय आमदार, मावळ तालुक्याचे प्रथम नागरिक सुनील अण्णा शेळके यांच्या उपस्थितीमध्ये नगराध्यक्ष आणि दोन नगरसेवक यांचा प्रचाराचा शुभारंभ आपण प्रभू श्रीराम मंदिराच्या प्रांगणामध्ये करत आहोत. तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, मागच्या पाच वर्षामध्ये लोणावळा नगर परिषदेच्या माध्यमातून लोणावळ्याचा झालेला विकास आणि मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून या लोणावळा शहराच्या विकासाची जी घौडदौड चालू आहे याचा संगम साधण्याच्या माध्यमातून आज आपण नगराध्यक्ष पदाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार राजेंद्रजी सोनवणे यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांना भरघोस मताने निवडून आणायचं, तसेच आपल्या प्रभागातील अनिल बाबा गवळी आणि वैशाली आपल्या वैशालीताई मोगरे यांनाही भरघोस मताने निवडून आणायचा संकल्प आज आपण केलेला आहे. अण्णा, खरं तर आम्हाला आज अतिशय वाईट वाटतंय, लोणावळा शहराची ही संस्कृती नाही. गेले कित्येक वर्ष आम्ही राजकारणामध्ये सक्रिय आहोत, पण लोणावळा शहरामध्ये जे संविधानिक पदावरती ज्यांना मावळच्या लोकांनी निवडून दिलेले आहे आणि थोड्या तिडक्यांना एक लाख मतांनी निवडून दिलेलं आहे, त्यांच्या बाबतीमध्ये त्यांचा बाप काढण्याचं काम या लोणावळा शहरामध्ये चाललेलं आहे. खरं तर लोणावळ्याची ही संस्कृती नाही. लोणावळ्याचा मतदार हा अतिशय सुज्ञ आहे. चुकीच्या मार्गाला चुकीच्या पद्धतीनं बोलणाऱ्याला लोणावळा शहरामध्ये कधीच थारा दिला जात नाही. आज लोणावळा शहराचा विकास झाला त्यावेळेस आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर होतो, काँग्रेस पक्ष हा भारतीय जनता पक्षाबरोबर होता आणि त्यावेळेस लोणावळा शहराच्या विकासाच्या संदर्भामध्ये आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहिलो. पण विकास होताना काय झालं तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं, रस्ते, पाणी, वीज ही तर सगळ्यांचीच आपल्या आर्थिक गरजा असतात, त्या आपण सगळ्यांनी पूर्ण केल्या. परंतु वाहतुकीची समस्या ही जटिल होत असताना रेल्वेचा ओव्हरब्रिज आमच्या काळामध्ये भूमिपूजन झालं, पण त्याचा एकही पिलर उभा होऊ शकला नाही. त्याच्यानंतर कलेक्टर असतील, एस पी असतील यांच्या संयुक्त मीटिंगमध्ये लोणावळा नगरपालिकेमध्ये मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये त्या काम त्याचं त्या रेल्वेच्या ओव्हरब्रिजचं काम आणि जमीन अधिग्रहणाचं काम मार्गी लागलं. हा सगळा खुलासा खरं तर आज लोकांसमोर होणं गरजेचं आहे, मतदारांसमोर होणं गरजेचं आहे. नुसता भंकस विकास दाखवून चालणार नाही. विकासाला दूरदृष्टी पाहिजे, आमच्या तरुणांना हातामध्ये काम पाहिजे, तरुणांना रोजगार पाहिजे. अशा पद्धतीचं काम हे अण्णांच्या माध्यमातून चाललंय. महिलांना सुरक्षा देण्याच्या संदर्भामध्ये एवढी मोठी पोलिसांची इमारत आज पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आणि अण्णांच्या संपूर्ण फंडातून आज ती इमारत तिथे उभी राहिलेली आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून आरोग्यदूत म्हणून मी नेहमीच समज त्यांना त्यांना समजत असतो, पण आरोग्याच्या दृष्टिकोनातून आज सगळ्यात मोठं जे कानापाट्याला एक आरोग्य केंद्र झालं आणि लगेच लोणावळा शहरामध्ये दुसरं जिल्हा रुग्णालय आज अण्णांच्या माध्यमातून झालेले आहे आणि याची खरं तर लोणावळा शहराला गरज होती, ती अण्णांनी पूर्ण केलेली आहे. उगाचच स्तुती करायची म्हणून करत नाही, पण जे काम तुमच्या आमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे ते कामाचा उल्लेख आणि त्या कामाचं क्रेडिट त्या त्या माणसाला देणं गरजेचं आहे, हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी खरं तर लक्षात घेतलं पाहिजे. आज स्कायवॉकच्या माध्यमातून एशियामधला सगळ्यात मोठा स्कायवॉक आणि सगळ्यात मोठं पर्यटन स्थळ म्हणून लोणावळा शहर उदयास येणार आहे. त्याच्यामुळे माझे टॅक्सीवाले असतील, माझे रिक्षावाले असतील, माझे चिक्कीवाले असतील, माझे लॉजवाले असतील, या सगळ्या याच्यामध्ये तरुणांना रोजगार मिळणार आहे. आणि ही दूरदृष्टी असलेला नेता आज तुमच्या आमच्यामध्ये आहे आणि त्याचा अपमान करण्याच्या संदर्भामध्ये या लोणावळा शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माजी नगराध्यक्षा सुरेखाताई जाधव यांच्या माध्यमातून काम चाललेलं आहे. काँग्रेस पक्षाने सदैव सर्व धर्म समभाव अशा पद्धतीने काम केलेलं आहे आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं काम केलेलं आहे. आणि म्हणूनच आज आम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्रजी सोनवणे यांना पाठिंबा दिलेला आहे. खरं तर तुम्हाला आम्हाला सांगायला पाहिजे, त्या मीटिंगमध्ये जी सभा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या तिथे झाली, अहो वाईट आणि दुर्दैव या गोष्टीचं आहे, लोणावळा शहरामध्ये जे शिवप्रेमी असतील त्यांना सगळ्यांना माहिती आहे, या निखिल गवेश्वरनी दोन दोन वेळा उपोषणा केली आणि छत्रपती शिवाजी स्मारकाचं काम पुढे नेण्याच्या संदर्भामध्ये योग्य ती भूमिका घेतली होती. पण ताई, आज वाईट या गोष्टीचं वाटतं की छत्रपती शिवाजी स्मारक बनत असताना तुमचा त्याच्यामध्ये एक रुपयाचाही सहभाग नाही, तुमचा त्याच्यामध्ये सहभाग नाही. तुम्ही ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी स्मारक बनवायला निघालेले होते ते स्मारक झालं नाही. शेवटी अण्णांच्या मागे लागून आमच्या शिवप्रेमींना ते छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक पूर्ण करावं लागलं. आज साडेतीन ते चार कोटी रुपये तिथं फंड घेऊन आज छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे डौलामध्ये सुरू आहे. आज तिथं एकोणीस फेब्रुवारीला त्याचं उद्घाटन होतं. पण इतकं चांगलं काम करत असताना त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये आपण चुकीच्या पद्धतीनं जे या तालुक्याचे आमदार आहेत त्यांना सुन्या म्हणून संबोधत संबोधत असताना
आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे होतं की एखाद्या संविधानिक पदावरती एखादी व्यक्ती असल्यानंतर आपण चुकीच्या पद्धतीने बोलतोय तो आपण आपला, तुम्ही तुमचा अपमान करत असाल पण तो मावळ तालुक्याचा अपमान लोणावळ्याच्या नागरिकांच्या माध्यमातून करताय. ही लोणावळ्याची संस्कृती आतापर्यंत नव्हती. आज तर मी काय ऐकलं की आमदारांचा बापच काढला म्हणून, म्हणजे हे निवडणुकीचं वातावरण कुठल्या पद्धतीला न्यायचं ही परंपरा तुम्ही चालू केलेली आहे. पण एक लक्षात घ्या, प्रभू श्रीरामाच्या चरणी सांगतो, ज्याचा ज्याचा अहंकार वाढला, ज्याचा ज्याचा अहंकार वाढला त्याला प्रभू श्रीरामाने रावणाला जसं संपवलं तसा तो अहंकार संपला जाणार, तो या गवळीवाड्याचाही संपला जाणार. आणि भांगरवाडीमध्येही श्रीराम मंदिर आहे, तिथंही आम्ही तोच अहंकार संपवल्याशिवाय आता राहणार नाही, हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून एक अजून एक तुम्हाला सांगतो, अहो या लोणावळा शहरामध्ये बीव्हीजीचं आंदोलन चाललं होतं. आम्ही पोटतिडकीने बीव्हीजीच्या आंदोलनामध्ये प्रशासनाशी भांडत होतो. आज त्या आंदोलनामध्ये दोन कोटी रुपये या लोणावळा शहरातील सर्व पक्षीय नागरिकांच्या, सर्व पक्षीय नेत्यांच्या माध्यमातून आंदोलन पूर्ण झाल्यानंतर दोन कोटी रुपये कमी झाले. आमदारांनी त्यामध्ये सहभाग घेतला, अण्णांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि दोन कोटी रुपये आपण ठेक्याचे कमी करू शकलो. कुठं होतात तुम्ही ताई? तुम्ही त्या आंदोलनामध्ये आले नाहीत आणि त्यांचे चाणक्यही त्या आंदोलनामध्ये आले नाही. म्हणजे त्यानंतर तुम्हाला सांगतो, रेल्वेचं आंदोलन झालं. रेल्वेच्या आंदोलनामध्ये सर्व पक्षीय नेते होते. अहो त्या दिवशी मी बघत होतो, आमचे सहकारी आहेत बाळासाहेब जाधव, मागे उभं राहून ते हसत होते. बाळासाहेब जाधव त्या आंदोलनाचं लीड करत होते रेल्वेच्या संदर्भामध्ये. आम्ही सगळेजण त्यांच्या बरोबर होतो, पण तुम्ही त्या आंदोलनातही आला नाही. नवीन नेतृत्वाला संधी देता कामा नये, नवीन नेतृत्व या लोणावळा शहरामध्ये घडता कामा नये, हे तुम्ही सातत्याने प्रयत्न करत आलात. पण आता परिवर्तनाची लाट आलेली आहे आणि मी या मतदार बंधू भगिनींना हात जोडून सगळ्या या सभेच्या माध्यमातून विनंती करतो, ही परिवर्तनाची लाट आहे, ही परिवर्तनाची लाट आहे. या लोणावळा शहरामध्ये जर नवीन नेतृत्व तयार करायचं असेल, जुन्या नावाची संगाट सांगड घालायची असेल तर आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि जे जे सहकारी पक्ष असतील यांच्या माध्यमातून आपल्याला वाटचाल करायची आहे. येत्या दोन तारखेला अनिल बाबा गवळी असतील, वैशालीताई मोगरे असतील आणि राजेंद्रजी सोनवणे असतील, एक घड्याळ आणि दोन पंजे असं बटन दाबून आपण त्यांना भरघोस मतांनी विजयी करावं असं पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. आणि या लोणावळा शहराची विकासाची जी गंगा आहे ती सतत वाहती ठेवावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
आणि वैशालीताई सुनील मोगरे या दोन उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं प्रभू श्रीरामाचं दर्शन घेऊन आपल्या सर्वांचे आशीर्वाद आणि अनिल बाबा आणि वैशालीताईला पाठिंबा मिळावा याकरता या ठिकाणी आम्ही सर्वजण आलो आहोत. निखिल भाऊनी खूप पोटतिडकीनं आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या.
कोण काय म्हणाल त्यापेक्षा या लोणावळ्यातील साठ हजार जनतेला आपण काय देणार आहोत हे देखील तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे निखिल भाऊ, तुमच्या मनातील भावना असतील, जो काही रोष आहे तो तुम्ही या ठिकाणी व्यक्त केला. जे काय बोलायचंय समोरच्यांना बोलू द्या, परंतु तुमचा एक शब्द मात्र नक्की मावळची आणि लोणावळकरांची जनता देखील पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. लोणावळेकरांना पर्याय पाहिजे होता आणि तो पर्याय हा आजच्या या सर्व उमेदवारांच्या माध्यमातून दिसायला लागलाय. त्यांच्या मागे सुनील शेळके गंभीरपणाने उभा आहे हे दिसतंय, म्हणूनच त्यांच्या तोंडून जे काही शब्द येत आहेत त्या सगळ्या परिस्थितीचा देखील विचार आता सर्वजण करूया. ठीक आहे, गवळीवाड्यानं मला भरभरून प्रेम दोन हजार एकोणीसलाही दिलं आणि दोन हजार चोवीसला सुद्धा दिलं. या वाडा म्हटलं की काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे. राज्यात देशात काय होईल माहित नाही, पण गवळीवाड्यात पंजाशिवाय दुसरं काय चालत नाही हे कुणाला सांगण्याची आवश्यकता नाही. म्हणून आपण ज्या वेळेला शहराच्या सर्वांगीण विकासाचा विचार करतो त्यावेळेला कुठं संघर्ष करायचा, कुठं आपल्या माणसांशी जोडून घ्यायचं आणि कुठं आपल्या माणसांसोबत एकत्रितपणानं हा नगरपालिकेचा कारभार चालवायचा याचा देखील विचार माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीने केला पाहिजे. म्हणून आम्ही गवळीवाड्यामधल्या या दोन्ही अनिल बाबा असेल आणि वैशालीताई असेल या दोन्ही उमेदवाराच्या पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार द्यायचा नाही हे पहिला आम्ही निर्णय केला. शहरामध्ये काँग्रेस पक्ष आपलं चिन्ह बाजूला ठेवील किंवा इतर पक्ष चिन्ह बाजूला ठेवतील आणि एकत्रितपणाने पुढे जाऊ हा निर्णय याच मंदिरामध्ये करण्यात आला. परंतु काही मंडळींनी नंतर बदलले, मग काँग्रेस पक्षाला देखील पंजा चिन्ह घेण्याची वेळ आली, मला देखील घड्याळ चिन्ह घेण्याची वेळ आली आणि तो निर्णय सुद्धा होत असताना संयुक्तपणाने आपण निर्णय केला आणि गवळीवाड्यातील माझ्या दोन्ही उमेदवारांकरता आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं पुढे उमेदवार द्यायचा नाही हा निर्णय केला की शेवटी आपला गवळीवाडा हा बालेकिल्ला म्हणत असताना काँग्रेस पक्षाच्या विचाराचे देखील दोन महत्वाचे उमेदवार नगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आलेच पाहिजे आणि या भूमिकेतून आपण आज इथे आहोत.
राजेंद्र भाऊ सोनवणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आणि त्यांना देखील आपण पाठिंबा भर सभेत येऊन दिला की आम्ही देखील तुमच्या सोबत आहोत. मी सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या काही मंडळींना आव्हान केलं होतं की आपण गवळीवाड्यामध्ये अनिल बाबा पुढे किंवा वैशालीताई पुढे काँग्रेसचे दोन फक्त या जागा आहेत, या दोन जागेंपुढे उमेदवार देऊ नका. जर समंजसपणानं झालं तर एक दोन ठिकाणी आपणही तडजोड करू, परंतु नाही अहंकार. अहंकारामध्ये किती चार दहा मतं पडतात का पन्नास मतं पडतील मला माहित नाही, पण ही गवळीवाड्यातील दोन सीटं संपूर्ण तळेगावमध्ये, संपूर्ण लोणावळा शहरामध्ये सर्वात जास्त मताधिक्य घेऊन निवडून आल्याशिवाय राहणार नाही, हा देखील मी विश्वास निमित्ताने व्यक्त करतो. आपण चांगलं काम करणारी माणसं आहात. ह्या वाड्यातली प्रत्येक व्यक्ती सुखात दुःखात आनंदात प्रत्येक उत्साहात प्रत्येक सणात सुद्धा एकत्रपणे येऊन आपल्या एकोपा दाखवत असतात आणि या एकोप्यातूनच आपली उद्याची देखील वाटचाल यशस्वीपणाने झाली पाहिजे. लोणावळा शहरामधल्या ज्या काही समस्या आहेत त्यातल्या ट्रॅफिकची समस्या असेल, व्यापाऱ्यांच्या अडचणी असतील, इथल्या सुरक्षेचा विषय असेल, इथल्या हॉस्पिटलचा देखील आता उल्लेख केला, तेही काम अवघ्या दोन तीन महिन्यामध्ये पूर्ण होईल आणि माझ्या लोणावळा शहरातल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला एकही पैसा न भरता मोफत उपचार मिळतील एवढं मोठं शंभर बेडचं हॉस्पिटल आपण उभं करतो. आज त्या हॉस्पिटलमध्ये ईसीजी असेल, एक्सरे असतील, त्यानंतर एम आर आय असेल, वेगवेगळे ऑपरेशन असतील, माझ्या ताईंच्या डिलिव्हरी असतील, ही सगळे उपचार मोफत केले जाणार आहेत. बाकीचे देखील आरोग्य जे काही निदान करायचे ते निदान देखील मोफतपणे केले जातील. एक चांगल्या पद्धतीने शहर टुरिस्ट म्हणत असताना एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचा रस्ता हा आपल्या कुमार रिसॉर्ट पासून तर पार तुमच्या लायन्स टायगर पर्यंतचा काम हे देखील सुरू झालं. मुख्य रस्त्याला सुद्धा माझ्या व्यापारी बांधवांना विश्वासात घेऊन दोन्ही बाजूला दहा दहा पंधरा पंधरा फुटांना आम्ही स्वतःहून जागा देतो ही भूमिका घेतली. आज त्याला देखील आपण आठ ते नऊ कोटी रुपयाचा निधी मंजूर केला की आपल्या मेन बाजारपेठेचा देखील व्यापार पुढे कमी पडू नये किंवा त्याला देखील ट्रॅफिकच्या समस्येतून अडचणीत येऊ नये. ही चांगली कामं होत असताना वैचारिक लढत लढा, विकासाच्या मुद्द्यावरती तुम्ही लढत लढली पाहिजे. आम्ही काय करणार आहोत, तुम्ही जर आला तर तुम्ही काय करणार हे सांगितलं पाहिजे, परंतु ते राहिले बाजूला आणि काय काय चाललंय मलाही कळाना, एवढं का टेम्पर हल्लंय. आणि ठीक आहे, लोणावळाकरांनी त्यांना त्यांनी सुद्धा मागच्या वर्षी एक वर्ष आजच पूर्ण झालं, या लोणावळाकरांनी अठरा हजारची आघाडी दिलेली, एक वर्ष आज पूर्ण झाले. त्यावेळेला सुद्धा दोघं जण फिरत होते आणि सांगत होते, आमच्याकडे बघून मतदान करा, आमच्याकडे बघून उमेदवाराला समोरच्या मतदान करा. त्यांच्या उमेदवाराला सहा हजार का साडेसहा हजार मतं मिळाली, बरोबर ना? आणि आपल्याला चोवीस हजार मतं मिळाली. त्यांच्याकडे बघितल्यावरती काय होतं हे लोणावळाकरांना देखील चांगलं कळतं. या शहराला एक जागतिक पर्यटनाच्या लेवलवरती नेत असताना आपण देखील विकासाच्या मुद्द्यावरती पुढे आलं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा व्यक्त करतो. अनिल बाबा, काळजी करायची, हम तुम्हारे साथ हैं.
रोके ना रुकेगा उदय होगा,
उदय होगा,
अंबर भी झुकेगा उदय होगा,
फिर से होगा, उदय होगा।
सारे जग का अंधियारा दूर उदय करता है, कर्म धरा के खातिर भरपूर उदय करता है। हो सारे जग का अंधियारा ये दूर उदय करता है, कर्म धरा के खातिर भरपूर उदय करता है। ये अपनों के हित को लड़ता, किसी के रोके न रुकेगा उदय होगा,
उदय होगा,
अंबर भी झुकेगा उदय होगा।
उदय होगा।